शहरातील सर्व नागरिक आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. या शहरामध्ये शाहू महाराजांचा विचार, शाहू महाराजांची विचारसरणी, सर्व धर्म समभाव, सर्व जाती समभाव रुजवण्याचं पहिलं काम शाहू शिक्षण प्रसारक मंडळ सर इथं उपस्थित आहे. एम डी देशमुख सर, बाई उद्धवराव पाटील दादा, नरसिंहराव देशमुख दादा आणि शेका पक्षाचे जे काही जुने विचारश्रेणीची मंडळी होती त्या सर्वांनी या शहरामध्ये या समाजाला एक कसं ठेवायचं, एका दोरीमध्ये एका धाग्यामध्ये कसं बांधायचं, आपापसातील मतभेद कसं नष्ट करायचं, याचं सुरुवात या शहरामध्ये या मंडळींनी केलं. त्याचं फलित कदाचित शाहू शिक्षण प्रसारक मंडळ पुढे झालं असावं. आणि नंतरच्या काळामध्ये साधारण एक पंचवीस वर्षापूर्वी राजर्षी शाहू विचार मंच या नावानं एम डी देशमुख सर, आम्ही, बालाजी तांबे सर, अर्जुन जाधव सर आणि बरीच प्रतिष्ठित मंडळी या ठिकाणी चालू केलं होतं. उद्देश एवढाच होता, शाहू महाराजांनी दीडशे दोनशे वर्षापूर्वी समताधिष्ठित समाज निर्माण करण्यासाठी जे प्रयत्न केले ते प्रयत्न पुढे चालू राहिले पाहिजेत. समाजामधील अंतर्गत मतभेद, जातीभाव, धर्मवाद हा दूर झाला पाहिजे. आणि त्या दृष्टीनं साधारण पंधरा ते वीस वर्ष या शहरामध्ये शाहू विचार मंचाच्या माध्यमातून विविध व्याख्यानं, विविध लोकांचे विचार या शहरामधील, जिल्ह्यामधील लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण या ठिकाणी केलेलं आहे. एकंदरीत मित्रांनो, सध्याच्या धर्मांध युगामध्ये जे काय सध्या आम्ही पाहतो आहोत, फक्त भारतातच नाही आहे, तुम्ही पाहताय जगामध्ये सुद्धा उजव्या विचाराने सरणीकडे कल वाढत चाललेला आहे. इव्हन अमेरिकेपासनं ते संपूर्ण जगामध्ये उजवी विचारसरणी म्हणजे धर्मवादाची विचारसरणी, आणि ही घातक आहे, जगाच्या प्रगतीला घातक आहे. धर्मापेक्षा तुमचा विकास महत्वाचा आहे हे शाहू महाराजांनी सांगितलं. आणि त्यामुळं आज जगाला नाही, आमच्या देशाला, प्रत्येक गावाला, जिल्ह्याला, प्रत्येक व्यक्तीला प्रगती करायची असेल तर शाहू महाराजांच्या विचाराची आवश्यकता आहे. आपण आज जयंतीच्या निमित्ताने त्यांच्या विचारांची उजळणी करूया. आपण प्रत्येकाने शपथ घेऊया की शाहू महाराजांच्या विचारसरणीवरती जगण्याचा आपण प्रयत्न करण्यासाठी. या निमित्तानं मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल.